आम्ही Costco Costco आता काय काय खरेदी करते ते बघूया. चला. Night dress. Wow, nice night dress. मस्त आहे. Extra small, extra large. This must be nice. चांगले आहेत नाईट ड्रेस.
हम्म.
काय आहे? मेन्स पॅन्ट घेण्यात काही अर्थ नाही. चायनात आलेलं दिसतात.
इकडे बघ.
White chicken rice. Modak. हा ग्रेटेड कोकोनट घ्यायचा आहे. ग्रेटेड कोकोनट मोदक करायचे आहेत गणपती बाप्पासाठी, I mean गणपतीसाठी. ह्या Ganpati Bappa is a new style. गणपतीसाठी मोदक करायचे. त्या पॅन्ट्स आणि ह्याचे पैसे तू दे रे. हे अनिशला हे सगळं आवडतं ना, मग इथनं का नाही घेत तो कधी? जर हे हे नको असं ऑब्व्हियस नको करू, कारण मग ते लोकांना फार ऑब्व्हियस होतं. अनिश, तुला हे जर एवढे प्रॉन्स आवडतात.
किती रुपयाला आहे? पंधराला पॅक केलंय हे. जस्ट वनेसा अवकाडो लिहिलंय ना? Avocado. Do you know Anish? कुठलं घेऊ?
बहुत अलग
Do you know anything Anish? Do you know which one to buy?
नाही.
कालच्या व्हिडिओत ना मी म्हणलं होतं ना, मी तिकडे लंडनला ब्लूबेरीचा केक खाल्ला. तर ब्लूबेरीज ब्लूबेरीज म्हणता म्हणता इथे दिसतात बघा. These are blueberries. करवंदासारख्या दिसणाऱ्या ब्लूबेरीज इथे प्रचंड आहेत. पण हे या देशाचं फूड आहे.
अहो, तुम्ही पुणेरी का?
झाला.
घ्यायचं का ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, चेरी?
हा, चेरी चलेगा.
चेरी.
हां, चल.
आम्ही घेते चेरीज. माझ्या सुनेला बरोबर माहिती आहे की मला चेरीज आवडतील, so we are just taking cherries.
बहु बहुराणी खरेदी मी.
बोला
बाबा, चला.
हां,
ठीक है ना कि नहीं? यहाँ से निकाले हैं शायद. इधर से निकालते हैं क्या टोमॅटो?
नाही नाही
हाँ, त्याच्यातून त्याच्यात वगैरे असे घालतात का?
पूर्ण बॉक्स.
नाही, लोक आहेत ना, त्यात घालतात टोमॅटो. बरं, आत्ता मी काय बरं घेतलं? नारळाचं पाणी घेतलंय. सो मी नको म्हणत असताना घेतलंय, तर मी म्हणलं चला, आता पिकनिकला उपयोगी पडेल नारळाचं पाणी. आता इकडे जाऊन बघूया काही मिळतंय का. सो इथे काय आहे बरं? टेस्टर्स चॉईस. हे काय आहे?
नेसकॅफे.
ओ, नेसकॅफे. ओके, ही ही छान असते असं मला वाटतं, कारण आपण घेतो याच्या भारतात अशी थोडीशी घेतो. अजून काय आहे? अं, हे काही आपल्या ओटीचं नाही. कॉफीचे कॉफी कॉफी
सगळं कॉफी सेक्शन आहे सगळं हा. इकडे काय आहे? इकडे ओट्स, इकडे ओट्सचं सेक्शन आहे.
ये हे काय आहे? Oh my God, flaxseed meal. बापरे, किती ना फ्लॅक्सीडचं एवढं. Flaxseed is good for keeping your B P in control, पण किती? आता त्याचं काय दाखवलंय बघू बरं फ्लॅक्सीडचं. Golden flaxseed meal, you can see our quality. Organic flaxseed meal, my God.
Milling flaxseed is like opening a treasure chest. Flaxseeds contain nutrients. But recipe काय आहे? ओ, एव्हरीथिंग क्रॅकर्स. याचे म्हणजे काय म्हणतात ना त्याला, असे केक्स किंवा बिस्किट्स बनवायचे आणि ते खायचे. जे आपण रोज चटणी बनवतो ना, तसं हे चट हे बनवतात.
Granola bars,
Granola bar, okay. हे काय आहे? Protein cereals,
toast, cinnamon toast.
cinnamon toast, okay. असं दिसतात हे चिरिओज. हे असं तन्वी खायची मॉर्निंग. हे दिसायला छान दिसतंय नाही का? आमंड्स वगैरे वगैरे. पण ऑफकोर्स हे सगळं माझ्या आवडीचं नाही आहे. आता कंटाळा तुम्हाला असं काय काय. हे बघा, याच्यात pumpkin seeds, flax seeds and granola. This is nice. This is blueberries. हे दुधातनं खायला ठीक आहे. अजून काय दिसतंय रे इथे? हे काय आहे? I think हा क्लिनिंग सेक्शन दिसतोय. लायझॉल. ओके. आपलं काही इथे आता क्लिनिंगचं काम आपल्याला काही पडणार नाही इथे, सो हे घेण्यात काही अर्थ नाही आहे. आणि इकडे फ्रेश प्रोड्यूस आहे. तिकडे काय आहे काय माहिती.
ते अंडी आणि ब्रेड, अंडी आहेत तिकडं.
ओके, ते आपलं घेऊन झालंय ना.
हम्म.
कोकोनट ऑइल पण मिळतंय इथे. इथे ऑइल सेक्शन आहे. तो जरा सेक्शन बघायचा का काय आहे?
इकडे बघ.
हा. हे बघा, इथे लिंबाचा रस काढूनच ठेवला आहे. किती छान ना, कटकट नाही. गार्लिकची पूड कशाशी खातात माहित नाही. Vegetable oil,
Olive oil बघ.
हा ऑलिव्ह ऑइल पण आहे ना आपल्याकडे.
हम्म.
थोडंसं थोडंसं आहे ना.
साखर बघ किती हवे का तुला? आय थिंक तू जाऊसपर्यंत एवढी पूर्ण एक पोतं तरी संपेल.
बापरे, नको. नाही नाही, एवढं मी खात नाही हल्ली. आणि I little bit जॅगरी आहे तुझ्याकडे?
सगळ्यात घालतस, बटाट्याच्या काच सगळ्या काय तरी.
योगेश, तुला यातला सर्वात कुठला रंग आवडला?
हा
कुठला, कुठल्या गुलाबाचा रंग आवडला?
हा या गुलाबाचा.
हे टाइमपास नको करू, सांग ना. हे नको रे, पीळ नको मारू, सांग ना कुठला आवडला तुला?
हम्म.
यातला सर्वात जास्त रंग कुठला आवडला?
मला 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 थांब, बघू दे बरं नीट. हम्म. मला हा आवडला.
ऑरेंज. मला मला या शेड मधला आवडला, म्हणजे हा तो गुलाबी गुलाब. हे बघ, हा एक ना हा, असा शेंद्री गुलाब मिळतो वेगळ्या रंगातला, तो पण छान असतो. नाही,
हां.
इथे पण खूप गुलाब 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 हवे तेवढे काढून घ्या. आणि क- गुलाब आहेत आणि बाकीचा सगळा रो मला वाटतं फुलांनी. त्यामुळे इथे या आणि काय हवं ते घ्या. I think इथे जरा जास्त क्वांटिटीत घ्यावं लागतं, पण ठीक आहे. अवकडं सहा सात घेतलेली आहेत. अजून काय घेतलंय?
ब्लूबेरीज.
ब्लूबेरीज नाही, सफरचंद घेतली आहेत आणि पेरू घेतले छोटे छोटे. कुठल्या देशातले आहेत रे? वेगळ्या देशातले, मेक्सिकन का कुठले तरी पेरू आहेत.
स्पॅनिश का मेक्सिकन.
असे असे छोटे छोटे पेरू आहेत. सो I think एवढं घेतल्यावरती माझी खरेदी झालेली आहे. आणि एक माझ्या बहिणींनी रेकमेंड केलेली एक पॅन्ट होती, ती पण मी घेतली आहे. सो उद्यापासून तुम्हाला मी दिसेन पॅन्ट आणि टी शर्टमध्ये. आता टी शर्ट माझे घरात घालायचे आहेत, पण अमेरिकेत काही चालतं. तिथे तुम्ही घरातले टी शर्ट घालून रात्री कोणी बघायलाच नसतं, त्यामुळे चालेगा. So you will see me tomorrow in pant and T shirt, okay? So माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुल माळ्याच्या मळ्यामंदी, माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई. बापरे, इथे मल्टीव्हिटॅमिन्स काय मस्त मस्त मिळतात बघा. झिंक स्पेशल मिळतंय, नंतर मॅग्नेशियम वेगळं मिळतंय, व्हिटॅमिन ई वेगळं आहे, नंतर मॅग्नेशियम खूपच आहे आणि I think D three पण आहे. ती D three plus K twelve आहे. ओ my God, D three नुसतं आहे.
कॅल्शियम आहे खाली बघ.
कुठे रे कॅल्शियम? कॅल्शियम किती मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, खूप खूप मल्टीव्हिटॅमिन्स आहेत. आणि आपल्याला फक्त राईट कॉम्बिनेशन माहिती पाहिजे की कुठलं मल्टीव्हिटॅमिन कोणाबरोबर घ्यायचं आहे.